Nagar जिल्ह्यातील पारनेरमधून खासदार Nilesh लंकेंच्या पत्नी Rani Lanke यांना आमदारकीचं तिकीट मिळणार असल्याची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून निवडणूक लढवून Nilesh Lanke तर लोकसभेत पोहोचले. आता त्यांच्या पत्नी Rani Lanke विधानसभेत पोहोचणार का? पाहुयात यावरचा स्पेशल रिपोर्ट. Rani Lanke होणार आमदार? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama.
Nilesh Lanke पोलादाची पाराही, Nilesh Lanke पोलादाची पाराही. पूर्वी या गाण्यामध्ये फक्त पारनेर तालुक्याचं नाव घेतलं, आता संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा घ्यावा लागेल. म्हणून Nilesh Lanke पोलादाची पाराही.
या आहेत Rani Lanke, खासदार Nilesh Lanke यांच्या पत्नी. नगर दक्षिणचे खासदार झाल्यानंतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा म्हणून आंदोलन केलं Nilesh लंकेंनी, पण या आंदोलनात हवा केली Rani लंकेंनी. कलेक्टर ऑफिस समोर चुली मांडून पिठलं हटलं तर कधी भाकऱ्या थापल्या. इतकंच नव्हे तर ट्रॅक्टर सवारी करून सर्वांच्या नजरा आपल्याकडे वळवल्या. आता या राणी लंकेंना वेध लागलेत आमदारकीचे. अगदी सुरुवातीला म्हणजे लोकसभा निवडणुकीपूर्वी याच राणी लंकेंनी आपण लोकसभेला सुजय विखेंविरोधात लढणार असल्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यावेळी त्यांचे पती Nilesh Lanke राष्ट्रवादी अजित पवार गटात होते. पत्नीच्या या वक्तव्यावर प्रत्येक घरात वेगवेगळे मतप्रवाह असतात, पण त्यांच्या वक्तव्याचा धचा मा केला असं म्हणत Nilesh लंकेंनी कशीबशी वेळ मारून नेली. मात्र पुढं काय झालं ते अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलं. लोकसभा निवडणूक लागण्यापूर्वी आपण पक्षांतर करणार नाही असं छातीठोकपणे सांगत सुटलेल्या Nilesh लंकेंनी उमेदवार अर्ज दाखल करण्याच्या काही दिवस आधी हातातलं घड्याळ सोडून तुतारी धरली आणि स्वतःच लोकसभा लढली. होर्डिंगवर राणी लंकेंचे फोटो झळकावून सुरुवातीला पत्नीसाठी प्रयत्न करत असल्याचे दाखवत असलेले Nilesh Lanke नंतर स्वतःच उमेदवार बनले, लढले आणि निवडूनही आले. Nilesh Lanke खासदार झाल्यानंतर आता पारनेरचा आमदार कोण अशा चर्चा सुरू झाल्या आणि पुन्हा एकदा राणी लंकेंचं नाव चर्चेत आलं. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान Nilesh लंकेंनी पारनेर विधानसभा मतदारसंघात अवघ्या 2 सभा घेतल्या होत्या. अशा वेळी आपल्या पतिदेवाच्या मदतीसाठी Rani Lanke धावून आल्या. त्या स्वतः प्रचारात उतरल्या आणि मतदारसंघातील गावं न गावं नि वाड्या वस्त्यांसह कानाकोपरा पिंजून काढला. पारनेर विधानसभेसाठी तिकीट मिळाल्यास याच गोष्टीचा फायदा त्यांना होऊ शकतो. Nilesh Lanke यांच्या पत्नी म्हणून तर त्यांची ओळख आहेच, पण याआधी पंचायत समिती उपसभापती आणि जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करून त्यांनी आपल्या राजकीय नेतृत्वाची चुणूकही दाखवली आहे. आता प्रश्न उरतो तो त्यांना राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून तिकीट मिळणार का? खासदार Nilesh लंकेंनी या प्रश्नाला उत्तर देतानाही लोकसभेवेळी घेतलेला सावध पवित्रा पुन्हा एकदा दाखवून दिला.
आमच्या पक्षाचा उमेदवार कोण हे मी ठरवू शकत नाही, नेत्यांकडून जो उमेदवार दिला जाईल आम्ही त्याचं काम करण्याची जबाबदारी पार पाडणार असं गोल गोल उत्तर दिलं. आता पारनेर विधानसभा मतदारसंघाचा राजकीय इतिहास काय सांगतो हेही थोडक्यात समजावून घेऊया. पारनेर तसा 2004 पासून शिवसेनेचा बालेकिल्ला. विजयकुमार आवटी यांनी 2004 ते 2014 अशी हॅट्रिक मारून पारनेरवर भगवा फडकवला. पण शिवसेनेतून हकालपट्टी झालेल्या Nilesh लंकेंनी 2019 मध्ये राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवून याच शिवसेनेच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. Shivsena पक्ष फुटीनंतरही ठाकरेंशी एकनिष्ठ राहिलेल्या विजयकुमार आवटी यांनी लोकसभा निवडणुकीत अचानक भाजपच्या सुजय विखेंना पाठिंबा दिला आणि ठाकरे गटाशी फारकत घेतली. भाजपकडे झुकलेले विजयकुमार आवटी यांची आगामी विधानसभेला भूमिका काय हे अद्याप गुलदस्तात आहे. तिकडे शिंदे गट असो वा अजित पवार गट, या दोघांकडे सध्या तरी पारनेरसाठी चेहरा नाही. त्यामुळे भविष्यात आवटी काय निर्णय घेतात आणि महायुतीच्या जागा वाटपात ही पारनेरची जागा कुणाच्या वाट्याला जाते हे पाहणं महत्त्वाचं असेल. राहता राहिला प्रश्न ठाकरे गटाचा. श्रीगोंद्यातून साजन पाचपुते आणि पारनेरमधून Rani Lanke विधानसभेत जातील या संजय राऊतांनी केलेल्या वक्तव्यावरून ठाकरे गटानं पारनेरची जागा राष्ट्रवादी sharad pawar गटाला सोडल्याचं जवळपास सांगून टाकलंय. एकूणच काय तर विधानसभेला शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेल्या पारनेरला सुरुंग लावल्यानंतर लोकसभेला भाजपचा बालेकिल्ला राहिलेल्या नगर दक्षिणवरही कब्जा करणाऱ्या Nilesh Lanke यांच्या पत्नी पुन्हा एकदा पारनेर राखणार का? Rani Lanke पारनेरच्या आमदार होणार का? याबाबत सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली आहे. पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.